नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या शेतकरी मिलेश ह्या आपल्या चॅनलमध्ये. तर आज मी आले आहे आमच्या शेतात. सो मी पप्पांना म्हणलेलं की पप्पा मला शेतात जायचं आहे, शेतात जायचं आहे. दुपारपासून होते, तर पप्पा म्हणजे ठीक आहे आता चल जायचं होतं, म्हणून मी आले आहे. आणि खूप ब्युटिफुल नेचर आहे, हे बघू शकता तुम्ही वावर. आणि इकडे बघू शकता तुम्ही सूर्य, तुम्हाला दिसणार नाही पण खूप छानसं हे शेत आहे, तुम्हाला आता दिसू शक दिसू शकतंय. आता हे सूर्य आणि इथं शेती, शेत म्हणजे इथं ऊस लावले आणि हे वावर पूर्ण तसंच आहे तसंच आहे. आणि ही काळी माती खूपच छान आहे. आणि आम्ही आहे आमच्या दुसऱ्या शेतात. आमच्या पहिल्या शेतात आम्ही गेलो, नंतर हिंदी पप्पा म्हणले विहिरीत चल, विहिरीत जाय. नंतर मी म्हणले नंतर मी म्हणले पप्पा मला इथे इथे जायचं आहे, तर पप्पा म्हणले ठीक आहे चल. तर मी इथं आले, पप्पांना म्हणले आम्ही इथं आमच्या म्हणजे इथं वावराच्या शेजारी इथं मंदिर आहे, तुम्हाला इथून असं तिकडं आहे तो का तिथं दिसतं कसं ते आहे मंदिर. आणि सो इथं खूप साऱ्या नेचर ब्युटी आहे. आणि आम्ही आलो कुठून हेच माझ्या लक्षात राहिलं नाही, कारण की इथे झाडे झाडे आणि गवत खूप वाढले आहे. सो मी तुम्हाला दाखवते, आम्ही ओढ्यामधून आलोय, तुम्हाला लांबून दाखवते. ठीक आहे. सो इथून आलोय वाटतं आपण. थांबा मी मागच फुक फुक पुढे पुढे गेली मी. बघा तिथून आले आहे मी, दिसत आहे तुम्हाला तिकडे ओढ्या, त्या त्याच्या पुढे आमची विहीर आहे. आणि आधी आमच्या इथं दुष्काळ होता, म्हणजे विहीर खूप पडलेली. ज्यावेळेस पप्पा शेती करायला आले त्यावेळेस विहिरीमध्ये खूप पाणी होतं आणि ऊन खूप होतं. नंतरनी पाणी वाढत गेलं आणि आता कम्प्लिटली विहीर थोडीशी भरली आहे, न थोडीशी पण नाही, पूर्ण भरली आहे, पण थोडंसं राहिलं आहे, थोडंसं तर राहावंच लागेल ना.
आणि तिथे सूर्य मून दिसतोय तुम्हाला, दिसतोय का? छोटा छोटा मून आहे. आणि इथे पप्पा गवत काढतायत. कुठे गेले? हा, इथे पप्पा गवत काढत आहेत. हवा पण खूप भारी आहे. बाय.